सुंदर असं आपल्या समोर बाल कलाकारांनी पप्पांना गणपती आणला हे गीत सादर केलेलं आहे. या गीताचं कौतुक करून हनुमंतरावजी सोळंके, अतुल नरसिंह पाटील यांनी दोनशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, तरी मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. भागवत पांडुरंग काळे यांनी पण दोनशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तर जे जे उशिरा उपस्थित झालेले आहे त्या सर्वांचं मी शब्द सुमनानं स्वागत करणार आहोत. असंच एक स्वागत गीत आपल्या समोर सादर होणार आहे. आमच्या शाळेतील बाल कलाकार स्वागत गीत.
स्वागत गीत या गीताचे बालकलाकार श्रेया सोळंके, रुद्रुपे अश्विनी, अक्षरा कांबळे, समृद्धी स्वामी, आरोही पाटील, वैष्णवी मंदुमले, अनुष्का मलवाड आणि सानिया बजगिरे.
एक, दोन, नाही. तर आपल्या समोर आपलेच बाल कलाकार आपली कला दाखवत आहेत. तर आपण सर्वांनीच आपल्या बाल कलाकाराचं कौतुक करावं. nandgaon ही संतांची भूमी आहे. आपल्या गावाला आपल्याच गावचे बाळासाहेब महाराज हे संत लाभलेले आहेत. आणि आपल्या समोर गीतातून स्वागत करणार आहेत आमच्या शाळेतील मुली. मॅडम, झालं? एक, दोन, तीन, स्टार्ट.
घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम। घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे कदम। सारी दुनिया बिछाएगी फूल, दिल अपना बिछाएंगे हम। सुस्वागतम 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 सुस्वागतम। तुमने विश्वास ऐसा जगाया, हमको अपनी नजर में उठाया। तुमने विश्वास ऐसा जगाया, हमको अपनी नजर में उठाया। तुमने जीने का मतलब सिखाया, जीने लगे फिर से हम। सुस्वागतम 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 सुस्वागतम।
चला तर या गाण्याला कौतुक करून आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राज्य भालेराव यांनी पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तरी मी शाळेतर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो. यानंतर आपल्या समोर आपल्या अंगणवाडीतील चिमुकले एक गीत सादर करणार आहेत आणि त्या गीताचे बोल आहेत चक दोन दोन. आपल्या अंगणवाडीचे बाल कलाकार आपल्या कार्यक्रम पाहण्यासाठी आमच्या संजीवजी चन्नागिरे पैलवान यांनी या कौतुक करून एकवीस रुपये बक्षीस दिलेले आहे. सूर्यकांतजी गोंडे या ने आमच्या चिमुकल्याचं कौतुक करून एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी शाळेतर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपल्याच गावामध्ये बारा वर्ष सेवा केलेले बोलणे सर उपस्थित झालेले आहेत. मी माझ्या शाळेतर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो. तर मॅडम तर तर आपल्या समोर अंगणवाडीचे बाल कलाकार थोड्याच वेळात चक दोन दोन एक गीत सादर करणार आहे. हा सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना सर्वांनी शांत बसायचं आहे. शाळेतून लय गर्दा जास्त येत आहे. शाळेतून आणि शाळेत फक्त विद्यार्थी ज्यांचा की सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग आहे हा त्यांनीच मध्ये थांबायचं आहे. बाकीच्यांना विनंती, पालकांना देखील विनंती करण्यात येते की आपण बाहेर येऊन सर्व एक दोन तीन स्टार्ट.